नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र बीड जिल्ह्यातून आलेले आहेत आणि हे शेतकरी मित्र कराडवरून आलेले आहेत. तर सर्वप्रथम त्यांचा आपण परिचय जाणून घेऊ. आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी अक्रूर बापूराव गवळी, राहणार कानाडी घाट, तालुका जिल्हा बीड.
तर आपण पेरूची लागवड कधी केलेली होती?
7 वर्षापूर्वी, 7 वर्ष होऊन गेला आता समजा.
तर 7 वर्षामध्ये आपल्याला सरासरी किती उत्पन्न भेटत आले आतापर्यंत?
उत्पन्न चांगल्यापैकी, म्हणजे बाकीचं जे उत्पन्न घेतो आपण त्याच्यापेक्षा बऱ्यापैकी उत्पन्न भेटत आलं.
आता आपण ज्या कन्सेप्टने काम करतोय की सर्वसामान्य शेतकऱ्याचं जे उत्पन्न आहे, जे चालू आपलं रहाटगाडगं आहे त्याच्यापेक्षा डबल तर 100% होणार आहे.
हां, 100%.
तर आपलं तसं झालंय का, म्हणजे उत्पन्नात दुप्पट वाढ झाली का तुमच्या रेग्युलरच्या?
हो हो, रेग्युलर आपले जे सोयाबीन, उडीद, मूग हे जे करीत होते त्यापेक्षा पेरूच्या बागेतून चांगल्यापैकी उत्पन्न झालं.
आणि आपण शेतकरी मित्रांना सांगतोय की पेरू बागेमध्ये आता आपल्याकडून जे शेतकरी म्हणजे निमॅटोड फ्री पेरू रोपे देतोय आपण, तर आपल्याला सुद्धा मी 7 वर्षापूर्वी रोपं दिली आहेत. तर त्याला आजपर्यंत तुम्हाला निमॅटोडचा काय प्रॉब्लेम आला का आणि निमॅटोडची औषधं आपण किती वेळा सोडली?
नाही नाही, निमॅटोडसाठी काहीच केलेलं नाही. ही जशी बाग दिसते का तशीच बाग आहे, काहीच बदल नाही ह्या बागेत आणि त्या बागेत.
तर आपण सुद्धा शेतकरी मित्रांना सांगतो, आता आमच्या सुद्धा स्वतःच्या बागाला आम्ही एकदा सुद्धा निमॅटोडचं औषध दिलेलं नाही आणि आजपर्यंत आपल्याला त्याची समस्या सुद्धा आली नाही. फक्त आता ह्यांचं सुद्धा नियोजन व्यवस्थित आहे, स्लरी वापरणं, अधूनमधून जे बायो प्रोडक्ट वापरणे, भरपूर शेणखत बागेला घालणं, असं जे आहे ते गांडूळ खत किंवा ह्यांनी गिरगाय आणून कल्चर वगैरे करून बागाला व्यवस्थित संगोपन ते करतात. आणि असं एकदम व्यवस्थापन चांगलं करून जर शेती केली पेरू शेती, तर 100% आपली पेरू शेती यशस्वी होऊ शकते आणि एकदम कमी खर्चात सुद्धा होऊ शकते. आता इतर समजा काय कन्सल्टंट वगैरे आपल्याला सांगत असतात की पेरू शेतीचा एकरे 3-4 लाख रुपये खर्च होतोय, तर आपला पेरू शेतीचा एकरी किती खर्च होतोय अंदाजे?
एकरी हे फोमचा ह्याचा जास्त खर्च, बाकी दुसरा काही नाही.
सगळं फोम वगैरे धरून समजा एकरी किती अंदाजे?
हां, एकरी तसं नाही अंदाज काढलेला, एकरी किती झाला म्हणजे हिशोब नाही केलेला.
म्हणजे 2 ते 3 लाख रुपये खर्च होतो फोम लावण्यासहित सगळं.
साधारणतः एक हा हा
आता 1 एकरच्या बागेला तुम्हाला सरासरी 1-1.5 लाख खर्च होतो का?
दीड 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 लाख रुपयाचे फोम बसत असते समजा, लाख रुपयाचे फोम आणि बाकीचे 50-50 हजार रुपये, 2 लाख रुपये
हां, म्हणजे 2 लाख रुपये खर्च होतो. तर 2 लाख खर्च केला तर आपल्याला सरासरी त्याच्यातून उत्पन्न अंदाजे किती होतं? म्हणजे
5-6 लाखाच्या पुढं होतं, 6 लाखाच्या पुढं भावावर आता कमी जास्त भावावर आहे.
म्हणजे सरासरी
चांगल्यापैकी जर भाव घेतला तर 6-6.5 लाखाच्या पुढं होतं.
आतापर्यंत आपण पेरू शेती केली तर त्याच्यामध्ये आपल्याला म्हणजे कमीत कमी किती भाव मिळाला आणि जास्तीत जास्त किती मिळाला?
30 रुपयापासून 85 पर्यंत भाव घेतला.
तर अशा पद्धतीनं आपण शेतकरी मित्रांना एकदम चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करतो.